जळगाव येथील 32 वर्ष महिला आपल्या माहेरी छत्रपती संभाजीनगरमध्ये आली. राखी पौर्णिमा सणाला पुन्हा शहरात भावाकडे येणं शक्य नव्हतं, त्यामुळे भावानं केलेल्या आग्रहाखातर महिला भाऊ आईसह साडी खरेदी करण्यासाठी पैठण गेट शेजारी असलेल्या दुकानात गेले. दोन साड्या पसंत केल्यानंतर चेंजिंग रूमच्या आरशात आईला दाखवली. त्याचवेळी एका अल्पवयीन मुलानं महिलेकडे बघून पॅन्टची चेन उघडत अश्लील चाळं केले. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी अधिक माहिती अशी की 32 वर्षीय कल्पना, नाव काल्पनिक आहे, जळगाव इथं राहते. त्या 30 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्या होत्या. राखी पौर्णिमा अवघी काही दिवसांवर आली आहे, मात्र इच्छा असतानाही माहेरी येणं शक्य होणार नाही हे महिलेनं भावाला आणि आईला सांगितलं. यावेळी भावानं बहिणीला गिफ्ट म्हणून नवी साडी देण्याचा आग्रह केला. आग्रहाचा मान ठेवत कल्पना या भाऊ आईसह पैठण गेट इथं गेले. पैठण गेट शेजारी असलेल्या एका दुकानात त्या साडी बघत होत्या. यातील दोन साड्या त्यांना आवडल्या. साडी कशी दिसते हे दाखवण्यासाठी त्यांनी आईला चेंजिंग रूमच्या आरशाकडे दाखवलं. त्याचवेळी दुकानात काम करणारा अल्पवयीन रेहान, नाव काल्पनिक आहे, यानं महिलेकडे बघून पॅन्ट खाली करत चेन उघडली. त्यानंतर त्यानं लिंग दाखवत अश्लील हावभाव केले. या घटनेनंतर महिला घाबरली. तिनं ही बाब भावाला सांगितली. महिलेनं भावाला सांगितल्यानंतर लगेचच रेहाननं दुकानाच्या मागच्या दारानं पळ काढला. दरम्यान पीडित महिलेच्या भावानं ही माहिती शिवसेनेच्या आदित्य दहिवाळ यांना सांगितली. ते मित्रासह दुकानात दाखल झाले. याचवेळी दुसऱ्या बाजूचा गट देखील घटनास्थळी दाखल झाला. छेडछाडीची बाब असल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या मदतीनं आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. अल्पवयीन मुलाविरुद्ध क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.